तर मागच्या भागामध्ये <clears throat> नाथ महाराजांच्या हरिपाठावर एक भाग मी सादर केला होता, केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐशी किती. तर यावेळेस थोडंसं पुढचं बोलण्याचा विचार आहे माझा. नाथ महाराजांच्या हरिपाठामध्ये हा अभंग आहे, ओळखिला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित, सिद्धी लाभी पिशे कोण तया पुशे, नेले राजहंसे पाणी काय, काय ते करावे संदेही निर्गुण ज्ञानाने सगुण वस केले, केले कर्म झाले तेची भोग आले, उपजले मेले ऐसे किती, एका जनार्दनी नाही याता याती, सुखाची विश्रांती हरी संगे. हा नाथ महाराजांचा अभंग आहे हरिपाठामधला. <clears throat> या अभंगाचा जर विचार केला तर नाथ महाराजांनी असं सांगितलंय की बाबा तुम्हाला मनुष्य जन्म मिळाला आहे. मनुष्य जन्म सहजासहजी मिळत नाही आहे. मनुष्य जन्म मिळणं हे फार कठीण आहे. पुण्यात्मके पापे नरका जायजे, पापात्मके पुण्ये स्वर्गा जायजे. आणि पुण्य आणि पाप, पाप जास्त झालं तर नरकाला जातो, पुण्य जास्त झालं तर देवयोनी किंवा वरची योनी मिळते, आणि पाप पुण्य समान असेल तर मनुष्य जन्म मिळतो. बरं, गंमत अशी आहे की फक्त इतर प्राणी मात्राला काही बुद्धी नाही आहे. <clears throat> बुद्धी फक्त मनुष्य जन्मालाच दिलेली आहे. कारण भगवान ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर महाराज म्हणे की बुद्धी स्फुरे अहर्निशी ते वस्तुगामी. बुद्धीला ज्याचं स्फुरण आहे तीच वस्तू मी आहे असं भगवान सांगतात. बरं, गंमत अशी आहे की 84 लक्ष योनीमध्ये माणूस जर सोडला तर बाकीच्या सगळ्या योनीमध्ये आहार, निद्रा, भय, मैथून ह्या सगळ्या प्रक्रिया इतर योन्यामध्ये आहेत. पण इतर योन्यामध्ये बुद्धी नाही आहे. विचार करण्याची शक्ती मानव सोडला तर कोण्याही जन्मामध्ये नाही. <clears throat> फक्त मनुष्यच कर्म करू शकतो, मनुष्यच विचार करू शकतो, पण इतर प्राण्यामध्ये विचार करता येत नाही. तर जन्म कशासाठी मिळाला, जन्मामध्ये येऊन करायचं काय, ह्या गोष्टीचा विचार प्रत्येक माणसाने केला पाहिजे. मी कोण हा करा विचार म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीच्या. ज्ञानेश्वर महाराज म्हणले की मी कोण आहे याची ओळख आपण केली पाहिजे. माणसाच्या जन्मामध्ये जर ही ओळख झाली नाही तर पुन्हा आपल्याला 84 लक्ष योनी फेरा फिरू शकतो.
<clears throat> मनुष्य जन्माला आल्यावर कर्म करत नाही असा एकही प्राणी नाही. कारण प्रकृतीच्या स्वाधीन देह धारण केलं की त्याला कर्म आलं, तो रिकाम एक मिनिटसुद्धा बसू शकत नाही. काहीतरी करतो, प्रवचनात बसला तरी कर्म करतो, ऐकण्याचं काम करतो किंवा झोप घेण्याचं काम करतो. रिकामा माणूस बसू शकत नाही. बिना कर्माशिवाय माणूस राहूच शकत नाही. कारण गीतेमध्ये सुद्धा भगवंतांनी सांगितलं आहे. भगवंतांनी गीतेची मांडणी करताना 3 कांडामध्ये मांडणी केलेली आहे. एक कर्मयोग, एक उपासना मार्ग आणि एक ज्ञानमार्ग. पण कर्ममार्गासाठी भगवंतांनी जवळपास 8 ते 9 अध्याय खर्च केलेले आहेत. आणि या 9 अध्यायामध्ये आणि मुख्य उद्देश भगवंताचा गीता सांगण्याचा कर्मयोगच आहे. अर्जुनाला कर्म करण्यासाठी प्रवृत्त करणं याच्यासाठीच गीता आहे. 18 अध्याय गीता जी सांगितली ती याचसाठी सांगितलेली आहे की अर्जुनाला मोह होणं आणि मोहामुळं त्याची बुद्धी मोहामध्ये अडकली होती. ज्यावेळेला भगवंतानी अर्जुनानं भगवंताला सांगितलं की तुम्ही दोन्ही सैन्यामध्ये न्या, त्यावेळेला त्याला मोह झाला सगळ्यांचा की समोरच्या याच्यामध्ये सगळे माझे नातेवाईक दिसत आहेत, आजोबा दिसत आहेत, पंजोबा दिसत आहेत, भाऊ दिसत आहेत वगैरे वगैरे. त्याच्यामुळे त्यानं धनुष्यबाण खाली टाकला आणि त्याला जो उपदेश गीतेमध्ये केला तो कर्मयोगाचा केला. <clears throat> माणसानं आपलं कर्म स्वकर्म हे केलंच पाहिजे असं भगवंताचं गीतेमध्ये म्हणणं आहे. आणि त्याच्यासाठी भगवंतांनी 8 ते 9 अध्याय खर्च केलेले आहेत. आता कर्म करायचं म्हणजे काय करायचं? एरवी माणूस कर्म केल्याशिवाय राहतच नाही. कारण बिना कर्माचं माणूस, माणसाला फक्त बुद्धी दिलेली आहे, इतर प्राण्यांना बुद्धी नाही. बुद्धी माणसाला दिलेली आहे. हरिपाठामध्ये सुद्धा ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, बुद्धींचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी. कर्मसिद्धांत कर्मविपाक असा आहे की त्याच्यामध्ये चूक होऊ शकत नाही. प्रारब्ध आहे, क्रियमान आहे, संचित आहे वगैरे, ही जी व्यवस्था आहे, हे जे नियमन आहे ईश्वराचं, याच्यामध्ये चूक होत नाही. न केलेल्या कर्माचं फळ तुम्हाला कधीच भेटणार नाही. कर्म केल्यानंतरच त्याचं फळ भेटणार आणि ते केव्हा भेटणार हे आपल्याला माहीत नाही. कारण पाप पुण्य हे मनुष्य जन्म करतो, मानव करतो पाप पुण्य, पण पाप पुण्य काय आहे हे आपल्याला ठाऊक नाही. पुण्य करताना एखाद्या वेळेस पाप होतं आणि पाप करताना पुण्य होतं. म्हणून पाप धर्माची मूर्ती मूर्ती पापपुण्य हाती. पाप पुण्य काय हे वेदाला किंवा शास्त्रालाच कळतं, भगवंतालाच कळतं, बाकी आपल्याला ते कळू शकत नाही.
कर्म असं गहन आहे, तुम्हाला सांगतो की त्या कर्म जर तुम्ही बुद्धीचा उपयोग आपण परमार्थासाठी जर नाही केला, इतर कामासाठी केला, बुद्धीचा उपयोग माणूस करतोच की नाही. इतर व्यवहारामध्ये बुद्धीचा उपयोग होतोच, तिथं बुद्धी आपली चालतीच, फक्त परमार्थामध्ये आपण बुद्धीचा उपयोग करत नाही. आता हे चार युग असे आहेत की कृतयुगामध्ये 1 लाख वर्षाचं माणसाला आयुष्य होतं, त्रेतायुगामध्ये 10,000 वर्षाचं आयुष्य माणसाला होतं, द्वापार युगामध्ये 1,000 वर्षाचं माणसाला आयुष्य होतं आणि कलियुगामध्ये 100 वर्षाचं आयुष्य आहे. आता 100 वर्षाचं शतवर्षाची गणना अशी सांगितलेली आहे. कलियुगामध्ये 100 वर्ष मनुष्य जगू शकतो. फार क्वचित अपवाद सोडला तर 102, 5 वगैरे वगैरे, ते फार अपवादात्मक गोष्ट आहे. पण शतवर्षाची गणना कलियुगामध्ये केली आहे. पण 100 वर्षाच्या गणनेमध्ये 50 वर्ष तर झोपेतच जातात, काही बालपणात जातात, काही तरुणपणात जातात. आणि मग परमार्थ माणूस केव्हा करणार? आणि परमार्थ नाही केला तर मग पुन्हा भोगावेच लागणार, इतर योनीमध्ये जावं लागणार. त्याच्यामुळं मनुष्य जन्म हा दिलेला आहे तो भगवंताला ओळखण्यासाठीच दिलेला आहे. बहुनाम बहुनाम जन्मना म्हणते असं गीतेमध्ये म्हणलेलं आहे. अनंत जन्माच्या नंतरच तुम्हाला भगवंताची प्राप्ती होऊ शकते, पण त्याच्यासाठी सुरुवात तर करावं लागेल. आपल्याला प्रश्न असा पडतो की आपण एखादी गोष्ट सुरू केली, आता एखादं कोणी सांगितलं की तुम्ही नाम जप करीत जा, नामात काय पडले, नामात काय होत असतं, असं माणूस त्याचा हे करतो. एखादं कर्म करायला घेतलं, साध्याची निश्चयता झाल्याशिवाय कर्म होत नाही. साध्य आपल्याला कळालं पाहिजे, आपल्याला जन्मात येऊन काय करायचं आहे ह्याचा विचार आपल्याला झाला पाहिजे. नाही झाला तर मग काय आहे, नामदेवराय म्हणले येण्याची शरीरे शरीरायने सरे किंबहुना झाले चिरा पडे. या शरीरामध्ये चिरा पडू शकतो जन्म मृत्यूला, नाही तर मग बाकीच्या योनीमध्ये भोगावं लागतं. मनुष्य जन्मामध्ये बुद्धीचा वापर हा भगवंत प्राप्तीसाठीच केला पाहिजे. बुद्धीचा वापर व्यवहारासाठी ठीक आहे, प्रपंच करू नये असं कोण्याही संतांनी म्हणलं नाही, प्रपंच करावाच लागतो. प्रपंचामध्ये आपल्या परमार्थाची कसोटी आहे, कारण गीतेमध्ये सांगितलं कामक्रोधस्तथा लोभस्तस्माद् एतं त्रयं त्यजेत् त्रिविधं नरकस्येदं द्वारं नाशनमात्मनः. परमार्थ करत असताना आपल्याला प्रपंचामध्ये कळतं की आपला काम किती कमी झाला, क्रोध किती कमी झाला, लोभ किती कमी झाला, ह्या गोष्टी आपल्याला कळतात.
आणि त्याप्रमाणे आपल्याला परमार्थाची कसोटी करता येते की आपण कुठपर्यंत पोहोचलो. आता कलियुगामध्ये काय आहे की नामस्मरणाला महत्त्व जास्त आहे, कारण कलियुगामध्ये कर्मसाधन यज्ञयागादी क्रिया हे थोडंसं का अवघड आहे. कर्माचं सूक्ष्मता कलियुगामध्ये होत नाही, कर्मामध्ये थोडी पण चूक जमत नाही. परंतु नामसाधना, नामसंकीर्तन साधन पैसा पेदतील पापे जन्मांतरीचे नलगती सायास जावे वनांतरा सुखे तो घरा नारायण, तुकोबाराय म्हणलेच की नाही. किंवा हरिमुखे म्हणा हरिमुखे नामा पुण्याची गणना कोण करी. माऊलीसुद्धा हरिपाठात सांगितलं हरिपाठात की हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. भक्तिशास्त्र तर असं सांगतं की कसंही नाम घ्या ते तुमचं कल्याण करणार आहे, पण मार्ग नामाचं त्याच्यामध्ये सातत्य राहत नाही. आपण नाम घ्यायला सुरुवात करतो, एखादं कुठं प्रवचन कीर्तन ऐकलं तर आपल्याला वाटतं हो आपण काहीतरी मार्ग पत्करला पाहिजे म्हणून आपण नाम घेतो, पण ते सातत्य नाही राहत. सातत्य नाही राहिल्यामुळे पुन्हा मनाची चलबिचलता होते. एखादा प्रसंग घडला की मन शांत राहत नाही, मनाची चलबिचलता होते, मग पुन्हा आपण विसरून जातो. तर हे सातत्य टिकलं पाहिजे आणि सातत्य टिकल्याशिवाय काही उपयोग नाही. नित्यनेम नामी जे प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तयाजवळी, माऊली हरिपाठामध्ये सांगतो की नित्यनाम पाळलं पाहिजे. मनुष्य जन्माला आल्यानंतर नित्यनेम जर नाही पाळला तर काही उपयोग नाही त्याचा. नित्यनेमाविनं अन्न खायतो पशु जाण सांगितलं तुकोबारायांनी. नित्यनेम जर माणसानं नाही केला, कोणी मानव प्राणी असो, कोणत्याही जातीचा, तो इथं जातीचा प्रश्न नाही, मानव जन्माला आल्यानंतर नित्यनेम काहीतरी असला पाहिजे. आपण जन्माला कशासाठी आलो याचा विचार केला पाहिजे. आपला जन्म कशासाठी आहे? आपण विनाकारण जन्म वाया वेळ घातलं तर काही उपयोग होणार नाही आणि वेळ निघून गेल्यावर काहीच होत नाही. मग तर भोग भोगावंच लागते. ज्या वेळेला दशरथ राजांनी बाण मारला आणि तो श्रावण बाळाला लागला आणि श्रावण बाळाला लागल्यामुळं त्यांचे वृद्ध आई-वडील श्रावण बाळाचे, त्यांनी आपला प्राण त्यागला आणि प्राण त्यागता वेळेस शाप दिला की मला जशा पुत्रवियोगामुळं दुःख झालं तसंच तुम्हालाही पुत्रवियोगामुळं दुःख होईल. हे कर्म दशरथ राजाच्या हातानं घडलं, ते त्यांना भोगावं लागलं. भगवान रामचंद्र वनवासाला गेले तर पुत्राच्या वियोगानं त्यांना प्राणत्याग करावा लागला, दशरथांना ते भोगावं लागलं कर्म. हे देवाला चुकलं नाही तर माणसाला काय चुकणार मला सांगा ना. कर्मसिद्धांत देवालासुद्धा चुकू शकत नाही. प्रभू रामचंद्र कर्मानं वनवासाला गेले, सीतेचा वियोग कर्मानंच झाला. भगवान श्रीकृष्णाला व्याधानं बाण मारला तो कर्मामुळेच मारला. हे सगळे विंधिले शारंगधर, शारंगधर म्हणजे भगवान श्रीकृष्णाला बाण लागला शेवटी. हे कर्म कोणतं भोगावं लागलं? हे कर्म असं भोगावं लागलं की राम अवतारामध्ये भगवान प्रभू रामचंद्रांनी वालीला लपून बाण मारला आणि वालीचा वध झाला आणि ते कर्म त्यांना या अवतारात भोगावं लागलं. तर देवादिकाला कर्मयोग चुकला नाही तर माणसाला काय चुकणार? कर्मसिद्धांत, कर्मविपाक हा इतका तंतोतंत आहे की ते चुकतच नाही. कोण्या ना कोणा जन्मात भेटू लागतो, भोगावं लागतो. एखाद्या जन्मात समजा या मानव जन्मात आपल्याच्यानं पाप झालं, एखादं पाप झालं आणि ते पाप जर आपल्याला या जन्मात नाही भोगावं लागलं, त्याचा काळ जर जास्त झाला, त्याची तीव्रता वाढते. कर्माची ही तीव्रता म्हणजे पापकर्माचीही वाढते आणि पुण्यकर्माचीही वाढते. तर ती तीव्रता वाढल्यानंतर त्याचा भोग जास्त होतो. त्याच्यामुळं कर्मसिद्धांत हा सोपा नाही आहे. म्हणून या जन्मात आल्यानंतर आपण विचार केला पाहिजे. आता इथं काय आहे, हे बाकीचे जे प्राणी वगैरे आहेत ते त्यांचं काही नाही, ते त्यांचं आपलं पोट भरतात. आता कुत्रं, त्याला काही बुद्धी नाही, कोणी दगड मारतं, कोणी हे मारतं, हे भोग घेण्याचे, त्यांना भोगावंच लागतं. पण तो मनुष्य जन्मच असा आहे की त्या जन्मामध्ये कर्म करण्याची बुद्धी आहे आणि बुद्धीचं स्वातंत्र्य भगवंतानं दिलेलं आहे. बुद्धी दिलेली तर आहेच आहे, पण त्याची स्वातंत्र्य आहे. कर्म कसं करायचं, निष्काम करायचं का सकाम करायचं? सकाम कर्म केलं तर फळ भोगावं लागतं आणि निष्काम कर्म झालं तर फळ भोगायचं काम नाही. आता उदाहरणार्थ युद्धामध्ये <clears throat> हे सैनिक लोक जे युद्ध करतात, ते लोक सैनिक लोक शत्रूंना मारतात, तर त्यांना त्याचा दोष लागत नाही, कारण ते परोपकारासाठी, समाजकार्यासाठी, देशासाठी कार्य केलेलं असतं त्यांनी, आणि देशासाठी कार्य केल्यामुळे त्यांना स्वर्गप्राप्ती मिळते. भगवंतांनी अर्जुनाला हेच सांगितलं की तू युद्ध कर, इथं तू जरी संहार केला तरी तुला त्याचा पाप लागणार नाही, तुला स्वर्गप्राप्ती होईल. गेला तर स्वर्गप्राप्ती होईल, नाही तर राज्यप्राप्त होईल. ह्या दोन्ही विषय भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेले आहेत. तर मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर कर्म करावंच लागतं, बुद्धीचा उपयोग करावाच लागतो. बुद्धीचा उपयोग नाही केला तर कर्म निंद्यकर्म घडतं. बरं, गंमत अशी आहे की कोणतीही गोष्ट प्रारब्धामुळे होते. एखाद्या माणसाचं वाईट झालं, खूप वाईट झालं, तर त्याला खूप दुःख होतं. की दुःख सहन करणं होत नाही. मग एखादा दुसरा माणूस येतो, तो सांगतो की अहो हे प्रारब्धामुळं झालं, तुमचं मागचं कुठलं तरी कर्म दूषित असेल, त्याच्यामुळे तुम्हाला हे भोग भोगावं लागतात. आणि प्रारब्ध ही संकल्पना दुःख दूर होतं त्याच्यामुळं, की चला बाबा आपला दोष मागच्या जन्माचा असेल त्याच्यामुळं आपल्याला भोगावं लागतं.
कारण भगवान कर्मामध्ये हस्तक्षेप करत नाहीत. भगवंताचं कर्मामध्ये हस्तक्षेप नाही. फक्त एवढाच आहे की संताची कृपा झाली किंवा भगवंताची कृपा झाली तर ते अकाल मृत्यूचं हरण होऊ शकतं. मागच्या कोण्या दोषामुळे एखाद्या वेळेस अकाल मृत्यू आला किंवा संकट आलं तर तो संकट, ते अकाल मृत्यू भगवंताच्या कृपेनं किंवा संताच्या कृपेनं टळू शकतो. जसं सच्चिदानंद बाबाशी ज्ञानेशे उठविले निवासाशी प्रीते देहाळंदीशी ठेवीते झाले. ही संत कृपा किंवा भगवंताची कृपा अकाल मृत्यूला टाळू शकतात. गंमत कशी आहे की उपासना मार्ग वगैरे आपण जर पकडला तर उपासनेमुळं तुमच्या मार्गातले जे दोष आहेत ते दोष कमी होतात. एखादं संकट जरी तीव्र असलं तर ते सौम्य स्वरूपात त्या संकटाची तुम्हाला हे भोगावं लागतं. कारण उपासना तशी साध्य तुमचं उपासना मार्गाचं असलं, भगवंताचं भजन केलं, भगवंताचं चिंतन केलं, आपण कोण आहेत, आपल्याला कुठं जायचं आहे आणि कशासाठी आलो या गोष्टीचा विचार केला पाहिजे. हे संसार म्हणजे नुसतं भोग भोगण्यासाठी मुळीच नाही आहे. कारण भोग तर सगळ्याच योन्या भोगतात. जे भोग माणूस भोगतो ते भोग बाकीच्या योन्या भोगतात. आपल्याला भूक लागते, त्यांनाही भूक लागते, ते खातात, आपणही खातो. तर त्याच्यामुळं या जन्मामध्ये तुम्ही साध्य काहीतरी पकडलं पाहिजे. आपण सगळ्यांनीच साध्य पकडलं पाहिजे आणि साध्य पकडल्यानंतर त्याच्यामध्ये नियमितता ठेवली पाहिजे. त्या योगानं आपलं कर्म चांगलं होईल. ठीक आहे, म्हणजे नैष्कर्म्य जरी नाही झालं, सकाम कर्म झाले तरी पुढे पुण्याचा उदय होऊन आपल्याला पुढचा जन्म चांगला मिळू शकतो. सकाम कर्म जरी तरी चांगला मिळू शकतो. त्याच्यामुळं आणि या जन्मामध्ये मुक्त होणं ही फार सोपी गोष्ट आहे. कारण नुसतं नामघोषानं या जन्मामध्ये मुक्त होऊ शकता येतं. नुसतं नाम जरी भगवंताचं घेतलं तरी मुक्त होता येतं. तर एक गोष्ट मी अशीच ऐकलेली आहे, बऱ्याच वर्षाची गोष्ट आहे पण सत्य आहे. एका गावामध्ये एक माणूस राहत होता आणि तो भगवंताचं सारखं नाम घ्यायचा रात्री. तर कोणातरी महात्म्याने त्यांना सांगितलं की तुम्ही नाम घेता त्याला मोजमाप ठेवा. आता त्या काळामध्ये काही नव्हतं मोजमापायला, म्हणून त्यांनी आपली काय करायचं की ज्वारी घ्यायची आणि रामकृष्ण हरी म्हणलं की किंवा राम म्हणलं की कृष्ण म्हणलं की एक एक दाणा टाकायचा. असा जप तो रोज नित्यनामानं करायचा. कृष्ण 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 असं नामस्मरण करता करता काय झालं की पुढे त्याला बरेच वर्ष झाल्यानंतर अनुभव यायला लागला. एकदा भगवंतांनी स्वप्नात येऊन सांगितलं की अरे मी शेतात आलो आहे, मला थंडी वाजती, मला घोंगडी वगैरे आणून दे वगैरे असं झालं. तर एकदा काय झालं की तो माणूस म्हातारा झाला आणि म्हातारा झाल्यावर काय झालं की गावामध्ये असं फिरत असताना एक माजलेला बैल, त्याला आपण ओळू म्हणतो का काय म्हणतो मला माहीत नाही, माजलेला बैल असा फिरू लागला गावामध्ये. आणि हा म्हातारा पुढे चालला आणि तो बैल मागून असं धावत यायला. लोक त्या म्हाताऱ्याला सांगायलेत की मामा आजोबा बाजूला व्हा, मागून हा बैल यायला आहे, तुम्ही बाजूला व्हा बाजूला. पण त्याच्या काही कानावर गोष्ट आली नाही, तो काय ऐकत नव्हता, तो आपल्या नामस्मरणात गढून गेला होता. तितक्यामध्ये बैल ज्या वेळेला त्याच्या जवळ आला त्यावेळेला त्या बैलाचे दोन्ही शिंग धरून बैल असा बाजूला फेकला गेला. ते बाकीचे लोक मग आले, म्हणे तुम्ही बाजूला झालं नाही, ते बैल बाजूला कसा केला? ते म्हणजे माझ्या कन्हैयानं मला वाचवलं, माझा कन्हैया आला आणि त्यानं बैलाला बाजूला केलं म्हणून मी वाचलो. तर ही जी प्रचिती आहे ही नामस्मरणानं येते, पण त्याच्यामध्ये सत्यता आणि नित्य पाहिजे. भगवंताचं नाम घेत राहिल्यानंतर प्रेम आपोआप वाढतं. म्हणून एकदा नामस्मरण केल्यानंतर तुमच्या मनातली वाईट भावना नष्ट होते, तुमच्या मनातली पाप वासना नष्ट होते आणि तुम्ही त्या चांगल्या, पण याच्यामध्ये नियमितता असेल तर, कारण भगवंताचं नाम हे स्वतः सिद्ध आहे, त्याला कोणाची म्हणजे त्याला शास्त्राची किंवा कशाची गरज लागत नाही. भगवंताचं नाम हे फळ देण्यासाठी स्वयंसिद्ध आहे, ते स्वतः फळ देऊ शकतं, त्याच्यामध्ये तेवढी ताकद आहे. आणि म्हणून हे कर्म केलं तर त्याप्रमाणे आपल्याकडून निंद्यकर्म होणार नाही, आणि निंद्यकर्म नाही झालं तर आपल्याला पुढे भोग भोगावं लागणार नाही. एवढंच मला सांगायचं आहे आणि इथून हा भाग मी इथं संपवतो. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. आवडला आपल्याला तर व्हिडिओ तर सबस्क्राईब वगैरे करा, लाईक करा. माझी सेवा ही अशी चालू राहणार आहे. थोडं आता व्हिडिओ काढण्यासाठी वेळ होत आहे, कारण मी थोडं परगावी आहे, त्याच्यामुळं माझ्याच्यानं ते होत नाही, तरी मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत जाईन. आपल्याला जे व्हिडिओ आवडत असेल, जे प्रकरण आवडत, जे विषय आवडत असेल त्या विषयाबद्दल कॉमेंट्स करा, मी त्या विषयाचे सुद्धा व्हिडिओ टाकू शकतो. नमस्कार.